नमस्कार मित्रांनो, प्रदीप कार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज आपण गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहोत. लो बजेटमध्ये गाड्या असणार आहेत. गाडी तवेरा गाडी आहे, दोन हजार पाच मॉडेलची गाडी आहे, थर्ड ओनरमध्ये, टेन सीटरमध्ये गाडी आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. गाडीची फायनल प्राईस केलेलं आहे नव्वद हजार रुपये ओनली. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे नव्याण्णव सत्तर एकावन्न झिरो पाच अठरा नंबर आहे. मित्रांनो, डेली व्हिडिओवर तुम्हाला अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली सकाळी न चुकता एक व्हिडिओ अपलोड केला जात असतो आठ वाजता. नेक्स्ट गाडी आहे Alto L X I, petrol plus L P जीवरती गाडी आहे. एल पी जीची नोंद नाही आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे, सातव्या महिन्यातील. ओनर याचा पाचवा असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर ऑल गाडीची गुड कंडिशनमध्ये आहेत. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडोज आहेत. नव्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केले. सायलेंटली याच्यामध्ये निगोशिएबल केले जातील. अल्टो एल एक्स I गाडी असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर यांचा आहे त्र्याहत्तर झिरो चार झिरो चार डबल झिरो सहा नऊ कॉन्टॅक्ट नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडीवर आवडले असेल कॉल करून तुम्ही डिटेल्स घेऊ शकता. WagonR V X I C N जीमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदा मॉडेलची गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं एक लाख वीस हजार किलोमीटर. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसत्तर वीस झिरो तीन नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जे नंबर तुम्हाला दिसत असतात, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर आहेत. तर तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली जो नंबर असेल त्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. नंबर व्यवस्थित आपण प्रत्येक गाडीच्या खाली ज्या त्या गाडीच्या खाली नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉल करून चौकशी करून घेऊ शकताय. काही काही वेळेस कॉल थोड्या वेळानं लागू शकतो, तरीसुद्धा तुम्ही ट्राय करा परत पुन्हा, तुम्हाला नक्कीच कॉल लागून जाईल. वॅगनार गाडी आहे दोन हजार सहा मॉडेलची. रिपासिंग गाडीचं झालेलं आहे, ड्यू झालेलं आहे रिपासिंग याचं. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, पी you see valid आहे. सत्तर हजार रुपये गाडीची फायनल प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सव्वीस झिरो दोन बारा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स सरांच्याकडून घेऊ शकता आणि गाडीचा तुम्ही व्यवहार करून घेऊ शकताय. दोन हजार सहा मॉडेलची रिपासिंग गाडीचं संपलेलं आहे. मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे एल एक्स आयमध्ये. मॉडेल दोन हजार चौदाचं आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. याचा फ्युएल पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा थर्ड पार्टीचा गाडीला आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेचाळीस चव्वेचाळीस चव्वेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली कॉल करून तुम्ही डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडी खरेदी करत असताना स्वतः जाऊन जागेवरती गाडी बघा. तुमचा कोण मेकॅनिक असं असेल त्याला घेऊन तुम्ही जाऊन गाडी चेक करा, मग तुम्ही गाडीचा व्यवहार करा. गाडीचा व्यवहार करत असताना ऑनलाईन काही पेमेंट करू नका. त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी फसवणूक केली जाऊ शकत असेल तर नक्कीच तुम्ही स्वतः जाऊन जागेवरती गाडी चेक करा, मगच गाडी खरेदी करा. गाडीचे पेपर्स वगैरे सर्व चेक करूनच गाडी खरेदी करा. काही काही वेळेस फसवणूक केली जाऊ शकत शकत असते, तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू नका. हे तर आपल्याला सा कळकळीची विनंती आहे. प्रत्यक्षात तुम्ही गाडी जाऊन बघा, मगच गाडी खरे खरे खरेदी करा. नेक्स्ट गाडी आपल्याकडे I ten Magna गाडी आहे पेट्रोल व्हेरियंटवरती. दोन हजार अकराचा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये. रनिंग झालेलं आहे एकोणऐंशी हजार किलोमीटर. गाडीला चिल्ड ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, ॲटोमॅटिक मिरर ॲडजस्टेबल गाडीला आहे. रिमोट रिमोट सेंट कंट्रोल आपल्याला लॉक भेटणार आहे याचा. लेदर सीट कुशन आहे. टायर गाडीचे ऑल न्यू ब्रँड आहेत. दोन लाख दहा हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. सायलेंटली निगोशिएबल केले जाईल याच्यामध्ये. शहाण्णव सत्तावन्न एकोणऐंशी नव्याण्णव एक्क्याण्णव नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय, गाडी चेक करून गाडी घेऊन जाऊ शकताय. यासोबत मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रत्येक कमेंटनुसार आपण व्हिडिओ अवेलेबल असेल तसं आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न केला जात असतो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलवरती नवीन विजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.